राष्ट्रवादी काँग्रेसने केली केंद्र - राज्य सरकारविरोधात जोरदार निदर्शने, सरकारला हद्दपार करण्याचा निर्धार. देशात सध्या महागाईचा आगडोंब उसळला आहे. शेतमालाला हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तरूण बेरोजगार आहेत तर महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढीस लागले आहे. त्यावर तोडगा काढण्याऐवजी सरकार भावनिक खेळ खेळत असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार ठाण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. देशात जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडले आहेत. एखाद्या राज्यात निवडणुका आल्यास इंधनाच्या दरात दोन रूपये कपात करून नंतर पाच रूपये वाढविले जात आहे. दोन कोटी रोजगाराचे आश्वासन देऊनही तरूणांच्या हाताला रोजगार देण्यात केंद्र सरकार अपयशी ठरले आहे. तसेच महिलांवरील अत्याचाराचे प्रमाणही वाढीस लागले आहेत. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी गुरूवारी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार तथा जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या मार्गदर्शनानुसार महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्षा सुरेखाताई पाटील, युवक अध्यक्ष काँग्रेस विक्रम खामकर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने केली. यावेळी कार्यकर्त्यांकडून केंद्र व राज्य सरकारचा धिक्कार केला. बस हुई महंगाई की मार, नहीं चाहिए मोदी सरकार. सरकार करतंय अंगणवाडी सेवकांचा छळ, यावेळी नाही मिळणार राज्य केंद्र सरकारला बळ. उच्च शिक्षण घेऊन पकोडे तळायचे, यावेळी जुमलेबाजांना खाली खेचायचे. बळीराजा घेतोय फाशी, सरकार खातंय तुपाशी. पेट्रोल डिझेल झाले शंभरी पार, सरकारला करू या कायमचे हद्दपार, असे संदेश असणारे फलक कार्यकर्त्यांनी हातात घेतले होते. या कार्यकर्त्यांनी महागाई, बेरोजगारी, शेतकरी समस्या, स्पर्धा परीक्षा, महिला अत्याचार आदींबाबतच्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे दिले.
मोदी सरकार विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन केलेलं आहे. आमचे युवक अध्यक्ष आमच्या बरोबर आहेत, त्याचप्रमाणे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आहेत, आमच्या महिला पदाधिकारी सर्व आमच्या बरोबर आहेत आणि सुहासभाई आणि आव्हाड साहेबांच्या नेतृत्वाखाली, ऋता आव्हाडांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करतोय. आज देशामध्ये परिस्थिती पाहिली तर युवकांना नोकऱ्या नाहीत, हजारो युवक नोकरीशिवाय आहेत. नोकऱ्या ज्या देण्याची जी यंत्रणा आहे ती सर्व गुजरातला पाठवण्यात आलेली आहे आणि आपल्या देशामधल्या नागरिकांना इथे कुठे कुठल्याही प्रकारची नोकरी नाही. महिलांच्या वरती रोज अत्याचार होत आहेत, गल्ली बोळामध्ये रोज बातम्या येत आहेत, तरी सरकार काही करू शकत नाहीये. बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणणाऱ्या मोदींनी महिलांच्या वरती होणारे अत्याचार ताबडतोब थांबवावे अशी मी त्यांच्याकडे मागणी करते. त्याचप्रमाणे ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या इतके इतकी वर्ष काम करतायत, अतिशय अल्प याच्यामध्ये ते काम करतायत, त्यांना न्याय दिलाच पाहिजे, कारण त्यांचा आज इतकी वर्ष त्या ह्या आपल्या अंगणवाडी सेविका म्हणून काम करतायत, त्यांची आंदोलनं चालू आहेत, पण तरी सुद्धा डोळे झाकलेले आहेत सरकारने. महागाई वाढलेली आहे, गॅस सिलेंडरचे भाव अकराशे वरती गेलेले आहेत, तुरीचे डाळीचे भाव तर दोनशेच्या वरती गेलेले आहेत. लोकांनी कसं जगायचं, महिलांनी कसं जगायचं हा प्रश्न आहे. बेरोजगारीमुळे सर्व युवक युवती अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये आहेत. महिलांना घर कसं चालवायचं ते कळत नाहीये. म्हणून या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलं आहे. यापुढे जर सरकारने अशा प्रकारे जर आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आणली तर आम्ही इथे भूक उपोषण करू, पण आम्ही आमच्या हक्कासाठी भांडत राहू. आमच्या महिलांना, आमच्या युवकांना, आमच्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत नाहीयेत. शेतीचा माल लोक रस्त्यावरती होत आहेत, दूध रस्त्यावरती होत आहेत, कांदे फेकून देतात, कांदे सडतायत. या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी हे सरकार बेजबाबदार आहे आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे आम्ही आज आंदोलन केलंय आणि आम्ही या आंदोलनातून त्यांच्याकडे न्याय मागत आहोत.
अजून तर का काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या आज आंदोलनाच्या?
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या आणि जिल्हाध्यक्ष सुहासजी देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली आज इथे आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर महागाई हा जो विषय आहे तो विषय हे सरकार, केंद्राचं सरकार असेल या महाराष्ट्राचं सरकार असेल, या तिघांचं सरकार या विषयापासून लोकांना विषयांतर करण्याचा प्रयत्न करत आहे. अनेक विषय, वेगवेगळे विषय लोकांच्या मनामध्ये लोकांना प्रत्यक्षदर्शी दाखवून खऱ्या अर्थानं महागाई असेल, पेट्रोलची दरवाढ असेल, आपल्या या महाराष्ट्र राज्यातून गेलेले युवकांचे बेरोजगार रे, रोजगार असतील, अनेक कंपन्या ज्या गुजरातला गेल्या ते असेल, मोठे मोठे प्रोजेक्ट गेलेले असतील, त्याचबरोबर हे जे काही केंद्र सरकार जुमला करतंय, महिलांचं सामान्य गृहिणीला घरामध्ये सामान्य सर्वसाधारण महिलेला घर चालवणं मुश्किल झालेलं आहे. गॅसचा दर जो चारशे रुपये होता तो मागील दहा बारा वर्षामध्ये भारतीय आपण पाहिलं असेल, भारतीय जनता पक्षाचे जे नेते, ज्या नेत्या या सरकारमध्ये आहेत त्या ज्यावेळी आंदोलन करत होत्या काँग्रेसच्या विरोधात, त्यावेळीच्या सरकारच्या विरोधात, तेव्हा सिलेंडरचा भाव हा तीनशे ऐंशी ते चारशे दहा रुपयापर्यंत गेला होता. आज तोच भाव बाराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आज हे अशा प्रकारे जे काही सरकार मोदी चालवत आहेत आणि महागाई ही सर्वसामान्य नागरिकाच्या डोक्यावरती बसवण्याचं काम यांनी केलेलं आहे. एक युवक म्हणून मला असं वाटतंय की भविष्यामध्ये हा देश अराजकतेच्या बाजूने आपली वाटचाल करतोय आणि भविष्यात आपण आपल्या ह्या भारत देशाचा, या शेतकरी कृषी प्रधान देशाचा श्रीलंका तर होणार नाही ना, कारण की पेट्रोलचे दर हे आज दीडशेच्या आसपास गेलेले आहेत आणि ज्यावेळी श्रीलंकेमध्ये अराजकता झाली त्यावेळी तिथला भाव पेट्रोलचा दोनशे रुपये होता. याचाच अर्थ आपण अराजकते अराजकतेच्या बाजूने पाऊल टाकत आहोत आणि याचा विसर सत्ताधाऱ्यांना, मग ते केंद्रातले सत्ताधारी असो किंवा या महाराष्ट्रातले सत्ताधारी असो, यांना सर्वसामान्य नागरिकांचं किंवा या महागाईचं काही पडलेलं नाहीये. ते फक्त लोकांना विषांतरित करून हे जे शेतकऱ्यांच्या धानाचे भाव असतील, गॅसचे दर असतील, पेट्रोल दरवाढ असेल, याच्यापासून विषांतरित करून दिशाभूल करण्याचं काम हे केंद्र सरकार करतंय आणि त्या या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हे आंदोलन घेतलेलं आहे. आणि याच्या पुढे बेरोजगारी या विषयावरती आज आपण महाराष्ट्रात, आपण आज ठाण्यात राहत असून सुद्धा ठाण्यामधील सुद्धा एम I D C मध्ये ठाण्याचे मुख्यमंत्री असून सुद्धा किती नोकऱ्या त्यांनी या ठाण्याच्या युवकांना उपलब्ध करून दिल्या, असा माझा त्यांना थेट सवाल आहे.